येळकोट येळकोट.
जय मल्हार.
पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकरांचा पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकरांचा आज 31 मे पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती आहे आणि ही जयंती आज देशभरामध्ये धूमधडाक्यात साजरी होत आहे.
विजय असो. विजय असो.
आज मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्येही धूमधडाक्यात साजरी होत आहे. आज चर्चगेट ह्या ठिकाणी ही धूमधडाक्यात साजरी झाली आणि आज धनगर समाज एकीकरण समिती अंधेरी विलेपार्ले ह्या समन्वयक समिती आहे, त्या समन्वयक समितीच्या वतीने आज अंधेरी विभागामध्ये पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं आणि समितीच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आलं. आणि त्याचप्रमाणे देशभरातील सर्व अहिल्या मातेच्या अनुयायांना, अहिल्या भक्तांना आणि ज्या लोकमातेनी लोक कल्याणकारी जे काम केलं होतं, मनुष्यालाच नव्हे पशु जनावरांचाही उद्धार करण्यासाठी त्यांनी जे योगदान दिलं होतं, त्याचा वारसा तुम्ही आम्ही सर्वांनी जपायचा आहे. आणि हाच आम्ही आजचा ह्या ठिकाणी संकल्प करून देशभरातील सर्व अहिल्या मातेच्या अनुयायांना आजच्या ह्या आनंदी दिवशी आम्ही भरभरून शुभेच्छा देतो आणि अशाच पद्धतीने अहिल्या मातेचं कार्य पुढे नेण्याचं आपण सर्वांनी काम करू.